नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PCIकडून डी फार्मसाठी जी एक्झिट एक्झाम घेतली जाणार आहे त्या एक्झाम संदर्भात अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. अखेरीस एक्झिट एक्झामच्या डेट्स या आलेल्या आहेत. या ठिकाणी बघू शकता, National Board of Examination in Medical Science अर्थात NBEMS यांच्याकडून एक नोटिफिकेशन आलेलं आहे 4 एप्रिल 2024 रोजीचं. तर त्या ठिकाणी त्यांनी या नोटिफिकेशनमध्ये एक्झिट एक्झामच्या डेट दिलेल्या आहेत. या ठिकाणी बघू शकता, Diploma in Pharmacy exit examination आहे त्या ऑक्टोबर महिन्यामध्ये 5 आणि 6 ऑक्टोबर 2024 रोजी होणार आहे. तर अखेरीस एक्झिट एक्झामच्या या डेट्स आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये मी वारंवार सांगितलेलं होतं, गॅझेटमध्ये पब्लिश झाल्यामुळं एक्झिट एक्झाम ह्या 100% होणार आहेत. यापूर्वी एक दोन वेळा या एक्झिट एक्झाम संदर्भात पोस्टपोन झाल्या, कॅन्सल नाही झाल्या, पण काही अकॅडमिक इयरला त्या लागू झाल्या नाही. मात्र इथून पुढं एक्झिट एक्झाम या होणार आहेत. त्यामुळे तुम्ही ज्यावेळेस डिप्लोमा इन फार्मसी पास कराल, त्यानंतर जेव्हा ॲज अ रजिस्टर्ड फार्मसिस्ट म्हणून तुम्ही रजिस्ट्रेशन करण्यासाठी स्टेट फार्मसी काउन्सिलकडे जाल, त्यावेळेस तुम्हाला एक्झिट एक्झाम पास असल्याशिवाय ॲज अ रजिस्टर्ड फार्मसिस्ट म्हणून रजिस्ट्रेशन करता येणार नाही. आणि त्याशिवाय एक लेटेस्ट आपण PCI president जे मोंटूकुमार पटेल सर आहेत त्यांचा इंटरव्ह्यू घेतलेला आणि त्यामध्ये आपण त्यांना विचारलेलं होतं की जर काही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी डिप्लोमा झाल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेतलं आणि एक्झिट एक्झाममधून त्यांनी बाहेर पडण्यासाठी डिरेक्टली डायरेक्ट सेकंड इयर बी फार्मला ॲडमिशन घेतलं तर त्यांचं कसं? तर लक्षात ठेवा, त्या ठिकाणी तुम्हाला एक्झिट एक्झाम ही देऊनच रजिस्ट्रेशन करायला लागणार आहे, जर तुमचं ॲज अ डिप्लोमाच्या बेसिसवरती क्वालिफिकेशन असेल तर. त्यानंतर अतिशय महत्त्वाचा दुसरा आणखीन एक मुद्दा आहे, येणाऱ्या काही वर्षात ते बी फार्मसाठी देखील एक्झिट एक्झाम लागू करतील. त्यांनी टाईम सांगितलेला नाही कधीपासून लागू करतील, पण भविष्यात बी फार्मसाठी देखील एक्झिट एक्झाम लागू होणार आहेत. तो इंटरव्ह्यू, एक्झिट एक्झाम संदर्भातले काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, ते पाहू शकता. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, यापूर्वी एक्झिट एक्झामसाठी त्यांनी प्रत्येक सब्जेक्टमध्ये सेपरेटली पास व्हायला हवं असं सांगितलेलं होतं, पण या ठिकाणी जे काही एक्झिट एक्झामचा पेपर होणार आहे तर त्या पेपरमध्ये एकाच पेपरमध्ये सगळे विषय इन्क्लूड असतील, त्यामुळं त्या एका पेपरमध्ये सगळ्या सब्जेक्टचे मार्क क्वेश्चन्स इन्क्लूड असतील आणि तुम्हाला मिनिमम जे काही पासिंग क्रायटेरियासाठी मार्क्स सांगितलेले आहेत तेवढे पाडायचे आहेत. म्हणजे सब्जेक्ट वाईज सेपरेट पासिंग नसणार आहे, पण पूर्ण एका जो काही एक्झिट एक्झामचा पेपर होणार आहे त्यामध्ये पास करणं गरजेचं आहे. बाकी एक्झिट एक्झाम संदर्भात जे काही तुमचे डाऊट्स असतील ते खाली मला कमेंट करा. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर अपडेट दिलं जाईल. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, नॅशनल बोर्ड ऑफ एक्झामिनेशन ही जी काही वेबसाईट आहे, National Board of Examination in Medical Science, तर ही वेबसाईटची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हे नोटिफिकेशन तिथं दिलेलं आहे. भविष्यात या एक्झाम संदर्भात जे काही अपडेट्स येतील ते या वेबसाईटवरती तुम्हाला पाहायला मिळतील. कॉलेजमध्ये देखील एक्झिट एक्झाम संदर्भात तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन कॉलेजमधून मिळेलच. कॉलेजमध्ये फॉर्म कधी भरायचा एक्झिट एक्झामची ही माहिती दिली जाईल. ही exam MCQ base computer based exam होणार आहे.
तर तुम्ही स्टडीला सुरुवात करा. जे काही तुमचे डिप्लोमाचे सर्व सब्जेक्ट आहेत ते MCQ type, objective type क्वेश्चनने तयारी करा. तुम्हाला एक्झिट एक्झामसाठी शुभेच्छा. Thank you, धन्यवाद.